नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Vastu Samadhanमध्ये तुमचे स्वागत आहे. नवीन वर्षाच्या आगमनाने आपल्या सर्वांच्या घरात नवीन कॅलेंडर लावले जातात, पण आपल्यापैकी खूप कमी लोकांना हे माहिती आहे की वास्तुशास्त्रामध्ये कॅलेंडरला खूप महत्त्व आहे, कारण कॅलेंडर हे आपले भविष्य दर्शविते. तर कॅलेंडर योग्य प्रकारचे असणे आणि योग्य दिशेला लावणे हे खूप महत्त्वाचे असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की घराच्या सुखसमृद्धीसाठी, शांतीसाठी, प्रगतीसाठी तसेच आनंदी कौटुंबिक जीवनासाठी तुम्ही घरी कोणत्या प्रकारचे कॅलेंडर आणावे, तसेच हे कॅलेंडर कोणत्या दिशेच्या भिंतीवर लावावे आणि कोणत्या दिशेच्या भिंतीवर चुकूनही कॅलेंडर लावू नये. चला तर मग सुरुवात करूयात. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये कॅलेंडर आणि घड्याळाला खूप महत्त्व दिले गेले आहे, कारण या दोन गोष्टी आपल्या भविष्य दर्शवतात. तर भविष्य तुमचे उज्ज्वल होण्यासाठी, घरामध्ये सुखसमृद्धी नांदण्यासाठी, प्रगती व्हावी यासाठी कॅलेंडर हे योग्य दिशेच्या भिंतीवर लावणे खूप महत्त्वाचे असते. तसेच हे कॅलेंडर योग्य प्रकारचे लावणे गरजेचे असते. सर्वात प्रथम ज्या वेळेस नवीन वर्ष येईल त्यावेळेस मागील वर्षीचे कॅलेंडर त्वरित काढून टाकावे. त्या कॅलेंडरला भिंतीवर ठेवू नका, तर कॅलेंडरला नेहमी अप टू डेट ठेवावे. काही कॅलेंडर असतात ज्या कॅलेंडरमध्ये दररोज तारीख बदलावी लागते, तर अशा वेळी लक्षात ठेवून दररोज तारीख बदला. जसे जुने बंद घड्याळ घरामध्ये ठेवू नये, तसेच कॅलेंडरसुद्धा अप टू डेट असावे. मागील वर्षाचे कॅलेंडर त्वरित काढून टाकावे. काही लोक काय करतात, नवीन कॅलेंडर आणतात पण जुने कॅलेंडर हे नवीन कॅलेंडरच्या मागेच ठेवतात. तर असे अजिबात करू नका. आपण सर्वजण आपल्या जीवनामध्ये प्रगती मागत असतो, पुढे जायला बघत असतो, पण जर घरी जुने कॅलेंडर ठेवले तर आपण प्रगतीच्या मार्गावर पुढे न जाता मागे ओढले जातो. आपल्या जीवनात नवीन संधी निर्माण होऊ देत नाही, आपल्या आयुष्यामध्ये प्रगती होऊ देत नाही. वास्तूप्रमाणे हा सर्वात मोठा नकारात्मक प्रभाव हा आपल्या जीवनातील प्रगतीवर पडतो. तर जुने कॅलेंडर हे तुमच्या घरात ठेवू नका. कॅलेंडर लावताना दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की कॅलेंडर हे कधीही घराच्या प्रवेशद्वारावर लावू नये, तसेच प्रवेशद्वारासमोरही कॅलेंडर लावू नये, कारण असे केल्याने वास्तूप्रमाणे तुमच्या घरात प्रवेश करणारी चांगली किंवा वाईट ऊर्जा किंवा तुमच्या घरात बाहेरून येणारी वाईट किंवा चांगली ऊर्जा ही तुमच्या कॅलेंडरला अर्थातच तुमच्या येणाऱ्या दिवसावर, तुमच्या भविष्यावर परिणाम करते. तसेच दारासमोर कॅलेंडर लावल्याने हवेच्या प्रवेशामुळे ते कॅलेंडर नेहमी हालचाल करते, स्थिर राहत नाही, त्याची पाने उडत राहतात, ज्यामुळे आपल्या भविष्यात आणि आपल्या येणाऱ्या काळात अस्थिरता येते. तर या दिशेच्या भिंतीवर कॅलेंडर लावू नये. जेव्हा आपण दुकानात कॅलेंडर घ्यायला जातो त्यावेळी अनेक कॅलेंडरवर फोटो किंवा चित्रे असतात. तर अशावेळी काळजी घेणे आवश्यक असते की रडणारे मूल किंवा उदास दुःखी महिलेचा किंवा पुरुषाचा चेहरा ज्या कॅलेंडरवरती असेल तर अशा कॅलेंडरला घरी आणू नये. तसेच मावळत्या सूर्याचे चित्र असलेले कॅलेंडर किंवा डुबते जहाज किंवा हिंसक प्राणी जे आपापसात भांडत आहे किंवा महाभारताचे चित्र असलेले कॅलेंडर किंवा लढाई असलेले कॅलेंडर, देवी देवतांचे फोटो आहे पण ते क्रोधात आहे, अशा प्रकारचे चित्र असलेले कॅलेंडर घरी लावू नये. यामुळे घरामध्ये नकारात्मक ऊर्जेचा संचार होतो, घरामध्ये भांडणे होतात. आता आपण जाणून घेऊयात की कॅलेंडर कोणत्या दिशेला लावावे किंवा कोणत्या प्रकारचे कॅलेंडर घरी लावावे. कॅलेंडर लावण्यासाठी घरामधील पूर्व दिशेची भिंत ही सर्वोत्तम मानली जाते. सूर्योदय हा पूर्व दिशेलाच होतो. पूर्व दिशा ही आदर, प्रतिष्ठा, मान, सन्मान वाढवणारी दिशा मानली जाते. प्रगतीकडे घेऊन जाणारी दिशा मानली आहे. तुम्हाला समाजात आदर आणि प्रतिष्ठा पाहिजे असेल तर तुम्ही कॅलेंडर पूर्व दिशेला लावावे. आणि जर कॅलेंडरवरती उगवत्या सूर्याचे चित्र असणे सर्वोत्तम मानले गेले आहे. तसेच त्याबरोबर कॅलेंडरवरती कोणतीही प्रेरणादायी चित्र असणे चांगले मानले गेले आहे. तसेच घराच्या उत्तर दिशेच्या भिंतीला कॅलेंडर लावणे देखील उत्तम मानले गेले आहे. उत्तर दिशा ही कुबेराची दिशा आहे. कुबेर हे संपत्तीचे देवता मानले गेले आहे. तर या दिशेला हिरवळचे चित्र असलेले कॅलेंडर लावावे. तसेच नदी, समुद्र, धबधबा, कारंजे या प्रकारचे चित्र असलेले कॅलेंडर लावावे. जर विवाह संबंधी चित्र कॅलेंडरवरती असेल किंवा नवीन जोडप्याचे चित्र असलेले कॅलेंडर उत्तर दिशेला लावणे चांगले मानले गेले आहे. तसेच पश्चिम दिशा ही कॅलेंडर लावण्यासाठी चांगली मानली आहे. पश्चिम दिशेला कॅलेंडर लावल्याने तुमच्या कोणत्याही कामात अडथळे येत असतील तर ते दूर होतील. तसेच व्यक्तीची कार्यक्षमता देखील वाढते. तसेच तुम्हाला या गोष्टीची काळजी घ्यावी लागेल की तुम्ही वायव्य दिशेला कॅलेंडर लावू शकता, पण नैऋत्य दिशेच्या भिंतीला कॅलेंडर लावू नये, कारण त्यामुळे घरातील प्रमुख व्यक्तीच्या आरोग्याच्या तक्रारी सुरू होतील आणि त्यांच्या कामामध्ये सर्व अडथळे येतील, प्रगती होणार नाही. तर या प्रकारे नवीन वर्षात नवीन कॅलेंडर घेऊन या आणि योग्य दिशेला लावा, जेणेकरून तुमचे येणारे भविष्य आणि येणारे वर्ष उज्ज्वल होईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, तसेच तुमच्या लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि काही प्रश्न किंवा शंका असल्यास कमेंटद्वारे विचारा आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, वास्तू समाधान आणि हॅपी लिव्हिंग.